नमस्कार, आज आपण पौष्टिक असे ड्रायफ्रूटपासून लाडू बनवणार आहोत. हे लाडू आपण हवाबंद डब्यात महिनाभर स्टोअर करू शकतो. तुम्ही रोजसुद्धा एक खाऊ शकतात. आणि हे लाडू आपण गूळ किंवा साखर न वापरता बनवले आहेत. ज्यांना सांधेदुखी, गुडघेदुखीचा त्रास असेल त्यांच्यासाठी अगदी फायदेशीर लाडू आहेत आणि मुलांसाठी सुद्धा खूप पौष्टिक आहेत. त्यांना सकाळी एक टिफिनला दिला तरीसुद्धा त्यांच्यासाठी छानच होईल. ड्रायफ्रूट खायलासुद्धा मुलं खूप नाटक करतात. अशा पद्धतीने लाडू बनवून दिले तर पटकन संपवूनसुद्धा टाकतील. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा साजूक तुपामध्ये आपण बदामाचे काप फ्राय करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण परत एक चमचा साजूक तूप टाकले. त्यामध्ये काजू आणि पिस्ता बारीक करून घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी तीळसुद्धा घेतली, तीसुद्धा आपण यामध्ये टाकून छान लालसर होईस्तर मंद आचेवर हे सगळं सारण फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका ताटात काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये परत एक चमचा साजूक तूप टाकायचं. त्यानंतर एक मोठा चमचा त्यामध्ये खसखस टाकायची आणि एक मोठी वाटी आपण किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. दुकानात हे लगेचच मिळून जाते. याला डेसिकेटेड कोकोनटसुद्धा म्हणतात, ते टाकून घेतलेलं आहे. ते सुद्धा थोडंसं लालसर होईस्तर फ्राय करायचं. नंतर ते ताटात काढून घ्यायचं. त्यानंतर आपण एक चमचा परत साजूक तूप टाकले. त्यामध्ये आपण पाव वाटी मगजबीची बी घातलेली आहे. त्यानंतर पाव वाटी आपण टरबूजच्या बिया घातलेल्या आहेत आणि थोडेसे आपण अक्रोड घातलेले आहे. हे सुद्धा फ्राय करून घ्यायचं. हे जाडसर असल्यामुळे आपल्याला नंतर गार झाल्यानंतर दळून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये परत 1 ते 1.5 चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं. त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले खजूर घेतलेले आहेत, त्यांच्या बिया काढून घ्यायच्या आणि थोडंसं बारीक वाटून घ्यायचं. ते सुद्धा थोडंसं फ्राय करून घेणार आहेत, छान नरम पडून जातं. त्यानंतर आपण ज्या बिया आणि अक्रोडचे वाटण केलेले होते ते पूर्ण या सारणमध्ये टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण सारण काजू बदाम या सगळ्याचे जे बारीक केलेलं आपण सारण होतं ते सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर छान चव लागावी म्हणून इलायची पावडरसुद्धा टाकून घेतली. 1 ते 1.5 चमचा इलायची पावडर टाकल्यानंतर एकजीव करायचं. त्यानंतर या सारणमध्ये आता आपण जे खजूर बारीक करून घेतलेले होते ते टाकून घेणार आहोत. कढईमध्ये गरम आस लागल्यामुळे छान नरम पडतात, खजूर लगेचच नरम होतात. त्यानंतर थोडेसे गार झाल्यानंतर आपल्याला हाताने लगेचच एकजीव करायला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने सगळं सारण या खजूरमध्ये एकजीव झाले पाहिजे. आपण या लाडूमध्ये जराही साखरेचा वापर केलेला नाही किंवा गुळाचा वापर केलेला नाही, फक्त खजूर टाकलेले आहेत. बघू शकता अगदी छान मिक्स करून झालेला आहे. आता अशा पद्धतीने लाडू वळवून घेऊया. हे लाडू एवढे फायदेशीर आहेत, थंडीच्या दिवसामध्ये तर खूपच फायद्याचे आहेत. सकाळी उठल्या उठल्या एक जरी खाल्ला तरी भूकसुद्धा कमी लागते आणि शरीरासाठी अगदी फायदेशीर होतात.
ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, संधिवात आहे, त्यांच्यासाठी तर खूप फायद्याचे आहेत. यामध्ये आपण सगळ्या पौष्टिक गोष्टींचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे लाडू अगदी आवडीने मुलंसुद्धा खातात. यामध्ये आपण सगळं सारण हे बारीक करून टाकलेलं आहे, कारण मुलांना दाताखाली जरी आलं तरी पण चालत नाही, खूप नखरे करतात खायला. जर अशा पद्धतीने बारीक करून जर तुम्ही टाकलं तर मुलं अगदी पटकन संपवूनसुद्धा टाकतात. रोज टिफिनला एक दिला तरी त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आणि पौष्टिक राहील. बघू शकता लाडू अगदी खुसखुशीत झालेला आहे, जरासुद्धा कडक झालेला नाही. टिफिनमध्ये तुम्ही रोज एक द्या आणि महिनाभर डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा. सगळ्यांना आवडतीसुद्धा आणि पौष्टिकसुद्धा आहेत. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.